या दोन खतांचा वापर जर तुम्ही मोगऱ्याच्या झाडासाठी केलात तर झाडाला भरपूर अशी फुले लागलेली तुम्हाला दिसून येतील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मोगऱ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. मोगऱ्याच्या झाडाला भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाच्या चांगल्या वाढीसाठी झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या मोगऱ्याच्या झाडाची चांगली वाढ होऊन झाडावरती भरगच्च अशी फुले येण्यासाठी आज आपण दोन खतांचा वापर हा करणार आहोत. त्यातील ही जी एक पहिली वस्तू आहे ती म्हणजे या केळीच्या सुकलेल्या साली आहेत. केळीच्या साली ह्या झाडांना फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त अशा आहेत, कारण झाडांना फुले येण्यासाठी आवश्यक असणारी जी पोषक तत्वे आहेत ती मुबलक प्रमाणामध्ये या केळीच्या सालीमध्ये असतात. त्यामुळे या केळीच्या सालीचा वापर हा फुलांच्या झाडांसाठी हा जरूर करावा. जर तुमच्याकडे जास्ती प्रमाणामध्ये केळीच्या साली असतील तर अशा प्रकारे त्या सुकवून ठेवून वर्षभर तुम्हाला वापरता येतात. अशा प्रकारे सुकवून या सालीचा वापर करता येतो किंवा त्यापासून लिक्विड खत तयार करून देखील तुम्ही त्याचा वापर हा झाडांना करू शकता. काही दिवसापूर्वी मोगऱ्याच्या कटिंगपासून मी काही रोपे तयार केली होती आणि या छोट्या रोपावरती देखील आता भरपूर अशा कळ्या यायला सुरुवात झालेली आहे. मोगरा हे एक उन्हाळी फुलझाड आहे, त्यामुळे या झाडाला उन्हाळ्यात म्हणजे अगदी फेब्रुवारीपासून भरपूर अशी फुले यायला सुरुवात होत असते. मोगऱ्याला भरपूर फुले येण्यासाठी खते देण्याबरोबरच या झाडाला भरपूर ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवणे हे आवश्यक असते, कारण जर भरपूर ऊन मिळाले तरच या झाडाची वाढ ही चांगली होऊन फुले देखील आपल्याला जास्त प्रमाणामध्ये ही मिळत राहतील. मोगऱ्याच्या झाडावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी वेळोवेळी खते देणे हे जसे आवश्यक असते तसेच झाडाची छाटणी करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे, कारण झाडाची छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप साऱ्या नवीन फांद्या तयार होतात. झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या तेवढीच झाडावरती फुले देखील ही भरपूर लागत राहतात, त्यामुळे झाडाची वेळोवेळी छाटणी करावी. झाडावरती जी उमललेली फुले आहेत ती देखील तशीच न ठेवता ती देखील ही कट करावी, म्हणजे त्या ठिकाणी दुसरी आणखी नवीन फुले येण्यासाठी ही मदत होत असते. बऱ्याच वेळा आपण मोगऱ्याच्या झाडावरती पाहतो ज्या कळ्या आहेत आलेल्या त्या उमलण्याआधीच ही गळायला सुरुवात होत असते, झाडाची पाने ही पिवळी होतात. तर त्यासाठी आपण अजून एका खताचा वापर हा करणार आहोत. मोगऱ्याच्या झाडाला पाणी देताना देखील हे प्रमाणशीर द्यावे, म्हणजे जर तुम्ही अगदीच कमी दिले तर झाड जसे सुकेल तसे जास्ती पाणी झाले तरी देखील झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या खराब होऊन झाड हे खराब व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे या झाडाच्या कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या झाडाला पाणी द्यावे. आता उन्हाळा असल्यामुळे या झाडाला दररोज पाणी देणे हे आवश्यक असते. जास्ती ऊन असेल तर दिवसातून दोन वेळा देखील हे पाणी देण्याची ही गरज असते. आता आपण जे दुसरे खत देणार आहोत ते म्हणजे हे सीवीड लिक्विड फर्टिलायझर आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी हे एक लिटर हे पाणी घेतलेले आहे आणि एक लिटर पाण्यासाठी फक्त एक चमचा एवढाच या खताचा वापर हा आपल्याला करायचा आहे. हे जे सीवीड लिक्विड फर्टिलायझर आहे याच्यामध्ये अशी खूप सारी जी पोषक तत्वे आहेत ज्यामुळे याचा वापर जर आपण झाडांसाठी केला तर झाडाची जी पाने आहेत ती हिरवीगार होतात, झाडाची वाढ ही चांगली होऊन फुले देखील जास्ती लागण्यासाठी ही मदत होत असते. त्यामुळे याचा वापर हा अधूनमधून झाडांसाठी केला तर झाडाला खूप चांगला असा हा फायदा होईल. झाडांना वेळोवेळी खते देणे हे आवश्यक आहेच, पण जी खते आहेत ती प्रमाणशीर देणे हे देखील तितकेच आवश्यक असते, कारण या खतामुळे झाडांना जसा फायदा होतो तसेच तर ती जास्ती प्रमाणामध्ये झाली तर झाडांना नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. आता ह्या ज्या आपण केळीच्या सालीचे जे तुकडे घेतले होते ते कुंडीतील माती म जी आहे ती थोडी एका बाजूला करून त्यामध्ये आपल्याला ह्या केळीच्या सालीचे तुकडे हे टाकून द्यायचे आणि वरून माती टाकायची. असे केल्यामुळे जेव्हा आपण झाडांना पाणी देऊ तेव्हा या सालीमधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि आपल्या झाडाला त्याचा फायदा होईल. आता हे जे आपण सीवीड लिक्विड फर्टिलायझर आहे ते देखील आपण झाडाला देणार आहोत. ती दिल्यानंतर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच या मोगऱ्याच्या झाडाची वाढ ही चांगली होऊन फुले ही भरगच्च आलेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.